रविवारी सुट्टीचा दिवस, थोडंसं बाहेर फिरायला जायचं म्हणून घरापासूनच जवळ असलेल्या 20 किलोमीटरच्या अंतरावरती आम्ही थोडंसं बाहेर गेलो फिरायला. खूप छान वातावरण, अशा डोंगराळ वातावरणामध्ये पावसाळ्याचे दिवस आणि निसर्गाने जणू काय अंगावरती हिरवीगार चादरच ओढून घेतली होती असं वाटत होतं. ढग तर एवढे खाली आलेले की डोंगरावरती असं वाटत होतं साक्षात स्वर्गाचाच भासच होत होता. एवढं छान वातावरण, प्रसन्न, हिरवगार, मोकळी हवा, खूप छान वाटलं त्या ठिकाणी फिरायला. भरपूर आम्ही फिरलो, फोटो वगैरे शूट केले आणि तिथून दुसऱ्या ठिकाणी आलो.
घरी गेले तर काय
काय तिने काय करून ठेवलं तिला खायला पेढी.
हसा जरा.
हा, दिलेली पेढी.
हसले ना फार छान वाटत, नाहीतर काय होतं 12 वाजल्यागत वाटतात.
हसते. नाही, तसं नाही काय.
नक्की?
हो, तसं काय नाहीये.
माग ढग ढग उतरताना बघा ना काय दिसतं.
किती ढग त्या डोंगरावर आल्यासारखं वाटतं आणि पावसाळा तर बेस्ट वाटतं.
अशा डोंगराळ वातावरणामध्ये, हिरव्यागार अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये भरपूर आम्ही फिरलो, त्या ठिकाणी गप्पा वगैरे मारल्या आणि जसं जसं वरती जाईल तसं तसं ढग जे आहे ते अगदी जवळ आल्याचा भास होत होता. तर अशा वातावरणामध्ये फोटो काढण्याचा, व्हिडिओ काढण्याचा मोह कोणाला आवरणार नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी भरपूर फोटो व्हिडिओज काढल्या आणि आम्ही तिथून मग थोडंसं वरती भरपूर फिरल्यानंतर, व्हिडिओ काढल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला, कारण वाटेत येते वेळेस भूकही खूप लागलेली होती. त्याच्यामुळे तिथून आम्ही थोडंसं काहीतरी खाण्याच्या विचाराने आम्हाला तिथं गरमागरम वडापावचा स्टॉल दिसला. तर त्या ठिकाणी आम्ही गरमागरम अशा पावसाळ्याच्या वातावरणामध्ये वडापाव खाण्याचा मोह कोणालाच आवरणार नाही. तर त्या ठिकाणी आम्ही गरमागरम वडे घेतले आणि तिथून आम्ही थोडासा गरमागरम चहा देखील मिळत होता. त्या वडापाव खाल्ल्यानंतर आम्ही चहाची देखील ऑर्डर केली आणि चहा वगैरे घेऊन आम्ही तिथून प्रवासाला आम्ही घरी निघालो. घरी निघतेवेळी खूप छान वाटलं, अगदी प्रसन्न, रविवारच्या त्या दिवसाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. व्हिडिओ कसा वाटला ती कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा या पुढच्या व्हिडिओज पाहण्यासाठी. तोपर्यंत.